श्रीगोंदा नगरपालिकेच्या या सर्व इलेक्शनच्या सुमारे आज आम्ही सामोरं जात आहे. ही माझं या श्रीगोंदा नगरपालिका चालू झाल्यापासून ही सहावं इलेक्शन आहे. माझी मंडळी वैशाली नंदकुमार ताडे ही या शहरातून 3 वेळा नगरसेविका झालेली, 2 वेळा उपनगराध्यक्षपद मिळवलेले आहे. 24 नगरसेवक राष्ट्रवादीचे होते, पण एकच शिवसेनेची महिला होती. त्याच्यात तिने तो मान पटकवलेला आहे. कारण की या शहराची भूमी म्हणजे 5 संतांची आणि वीरांची भूमी आहे. या शहरामध्ये काम करत असताना आम्ही सर्व समाजाला घेऊन आम्ही आत्तापर्यंत काम करत आहे. त्यामुळं सर्व समाजाचे लोक आज आमच्यासमोर आहेत. आज माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या आदेशाने या शहराचे नगराध्यक्ष माजी माननीय मनोजदादा पोटे यांच्या मानेवर मान टाकून त्यांना आदेश केलेले आहेत की श्रीगोंदा नगरपालिकेच्या श्रीगोंदा नगरपालिकेला शिवसेनेचा पॅनल उभा करून या श्रीगोंदा शहरावर शिवसेनेचा भगवा फडकवण्याची जबाबदारी ही मनुदादा पोटे यांच्याकडे दिलेली आहे. आज मनुदादाच्या संदर्भामध्ये बोलायचं म्हणलं तर मनुदादा पोटे या श्रीगोंदा शहराचा एक रत्न आहे आणि यांनी 7 वर्ष नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. सर्व समाजाला घेऊन जाणारे एक व्यक्तिमत्व आहे मनुदादा पोटेकर. या कोणत्याही पद्धतीने माणूस निम्या रात्री केलं तर मनुदादा पोटे त्यांच्या कामाला कधी नाही म्हणत नाही. परंतु त्याच पद्धतीने मनुदादा पोटे यांनी सर्व समाजाला उमेदवारी दिलेली आहे. मग तुझा मुस्लिम समाज असो किंवा अनेक समाज असो, प्रत्येक समाजाच्या उमेदवाराला म्हणजे समाजाला उमेदवाराचं काम मनुदादांनी केलेलं आहे. ते एकनाथराव शिंदे साहेबांचंच म्हणणं आहे की सर्व समाजाला घेऊन चाललं पाहिजे, कोणत्याही समाजाला वंचित करू नका आणि समजा समाजाला घेऊन आज उमेदवारी करा. मग आज आमच्या पॅनलला 2 मुस्लिम समाजाचे उमेदवार आहे, आमच्या समाजाला मातंग समाजाच्या वस्तीतून एक उमेदवार आहे, सर्व समाजाचे उमेदवार आहे. मी खटीक समाजाचा माणूस आहे, परंतु या शहरामध्ये काम करत असताना आम्ही सर्वांना घेऊन काम करत आहे.
प्रभागामधील जनतेचे काय प्रश्न आहेत?
आता प्रभागामध्ये जनतेचे प्रश्न आहे दिवा बत्ती, पाणी, लाईट, स्वच्छता आणि त्या सुविधा आहेत. त्या सुविधाचं काम माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे नगरविकास खातं मंत्री आहे आणि त्या नगरविकास खात्याच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांनी 6 नगरसेवक तात्पुरते शिवसेनेमध्ये आले.
आणि त्या पद्धतीने त्या नगरसेवकांना 2.5 कोटी रुपये त्या माणसांनी काय बघितलं नाही, पण ते नगरसेवक आज आम्हाला सोडून गेले, परंतु साहेबांनी 2.5 कोटी रुपये दिलेत. त्याच्यात मुस्लिम समाजाच्या मशानभूमीला एक 25 लाख रुपये दिलेले आहेत. सावंतदेवीमध्ये पशी तो सभामंडप आहे, त्या सभामंडपाला 50 लाख रुपये दिलेले आहेत. बाबासाहेब भोस यांचा मुलगाही शिवसेनेत आलता, त्यांच्या समोर तो आज काँक्रिटीकरण आहे, ते 50 लाखाचा रस्ता माननीय एकनाथ शिंदे साहेबाचा आहे. म्हणजे एकनाथ शिंदे साहेब असं कोणत्याही समाजाच्या माणसाला बघत नाही तो, कारण की शिवसेना हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख यांच्या खुशीत तयार झालेला तो माणूस आहे आणि त्यांच्या खुशीमध्ये तयार झालेले माणसं आम्ही आहेत. परंतु ही जनता श्रीगोंदा शहरातली, या श्रीगोंदा शहरातल्या काही सुपुत्रातला आणि या मनोजदादा पोटेवर विश्वास टाकणार आहे. आता काही जण तुम्हाला सांगतो, काल धरणं फोनच्या द्वारे, आधाराच्या द्वारे काही धमक्यांचा कार्यक्रम चालू आहे. तू एकदा म्हणजे शिवसेनेचं काम केलं तर तुझा हा धंदा बंद करू, ती धंदा बंद करू. परंतु तुम्ही माझी एक विनंती, आज आम्ही या श्रीगोंद्याचे सुपुत्र आहे, आमचा जन्म इथं झाला, आमचं वंशवळ इथं आहे आमचं समजा, परंतु आम्ही इथल्या माणसाच्या नेतृत्वाखाली ते आम्हाला मतदान देणार आहे, आम्ही त्यांच्या माध्यमातून आम्ही मतदान करू मागतो. परंतु आम्ही बाहेरचे माणसं आणून इथं दबाव तंत्राचा वापर अजिबात करत नाही, कारण की आम्हाला तो करायचा नाही, कारण की आमची मायबाप जनता इथली आहे, हे आम्ही सुपुत्र आहे, त्यांना मतदान आम्हाला करायचं आहे. परंतु कितीही बाहेरचे माणसं या गावामध्ये, आता प्रत्येक समाजाच्या माणसांना इथं आणण्याचं काम काय पार्टी करत आहे आणि त्या माणसांना येऊन त्यांनी सांगायचं बाबा हे असं नाही, हे बाबा तसं नाही, असं काम चाललेलं आहे. परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय मी तुमच्यासाठी येणार आहे आणि साहेब इथं आमच्यासाठी येणार आहे. आम्ही बाहेरचे माणसं या गावामध्ये वापर करणार नाही, कारण की आम्ही धुतल्या तांदळासारखे आहे. आम्ही
प्रभागाच्या विकासाचा काय अजेंडा राहील तुमच्या पक्षाचा?
प्रभागासाठी आम्ही रात ना दिवस दवाखाना असो, नागरिकांची ती सोय असेल, पाणी, लाईट, दिवा बत्ती आणि नागरिकांच्या सुविधेसाठी निम्म्या रात्री कोणत्याही पद्धतीची नागरिकांना अडचण पडली तर आम्ही आमचा कार्यकर्ता लावणार नाही. आम्ही स्वतःहून माननीय अख्तरभाई शेख यांनी या शहरामध्ये काम करण्याचं काम केलेलं आहे. आज त्यांना ही शिवसेनेने उमेदवारी दिलेली आहे, त्यांच्या भावजांना सुद्धा दिलेली आहे. ही तुम्हाला सांगतो एक वज्रमूठ आहे आणि मनोजदादा एक वज्रमूठ आहे आणि आमच्या ज्या पॅनलला 22च्या 22 उमेदवार आहेत ही शहराच्या प्रश्नासाठी लढणारे आहेत. आम्ही आमच्यासाठी काही करणार नाही. एवढं प्रभू रामचंद्राचं मंदिर बांधलेलं आहे आमच्या मंडळींनी, त्या गार्डन आहे, गार्डन ते आत्ता गार्डन आहे, त्या गार्डनचा ठराव माझ्या मंडळीने मारलेला आहे. पाण्याच्या टाकीचा प्रश्न, ते पाण्याची टाकी आज दलित वस्ती सुधारणा योजनेतून बाजार तलाव झालेले. विकासाचे काम करण्याचा अजेंडा आम्हाला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी शिकवलेला आहे आणि त्यांच्या आदेश आम्ही त्यांच्या नावाला काळिंबी लागवून देणार नाही.
ठेकेदार आमच्या घरातला देणार नाही आणि ठेकेदार आमच्या मर्जीतला देणार नाही. ठेकेदार हा टेंडर पद्धतीने राहील, त्याला टेंडर देणार, नाही तर आमच्या पाहुण्याला आम्ही टेंडर देणार नाही. ते आम्ही या वार्डाचा तो विकास करणार आहे, ते एकदम धुतल्या तांदळासारखा करणार आहे की उद्याच्या काळामध्ये आम्ही इथं सत्ता भोगली हो. आम्ही 40 वर्ष झाले आज राजकारणामध्ये आणि 40 वर्ष राजकारणामध्ये असल्या कारणाने आमच्यावर कुणाचं बोट नाही उचलण्याचं आणि आम्ही ते उचलून देणार नाही. दहशत, गुंडगिरी ही मिटवण्याचं काम या शहरामध्ये आम्ही केलेलं आहे. आणि या शहरामध्ये कुणावर अन्याय होत असेल तर त्या अन्यायासाठी आमचा लढा हो. अख्तरभाईसारखा माणूस, माझ्यासारखा माणूस निम्म्या रात्री जातो, परंतु काही लोक आता चाललेत, तो अमका, तो तमका, तो तमका, पण ती ठरवणार आहे ही जनता ठरवणार आहे. या गावातल्या सुपुत्राला निवडून देण्याचा अधिकार या जनतेला आहे. पण माझी विनंती, कुणी कितीही माणसं या गावामध्ये समाजा येव समाज, हे मुस्लिम समाजाचा माणूस, हा गवळी समाजाचा माणूस, हा बामण समाजाचा माणूस, हा मारवाडी समाजाचा माणूस, असे बाहेरून माणसांची इथं भरती व्हायला लागली. कारण की तुमच्यात हिंमत आहे ना, तुमच्यात हिंमत आहे ना इलेक्शन करण्याची, मग आमच्यात बी हिंमत आहे. या पाच संतांच्या भूमीमध्ये सांगतो की शिवसेनेच्या 22च्या 22 उमेदवार निवडून येणार आणि मनोदादाची मंडळी ही नगराध्यक्ष होणार आणि या नगरपालिकेवर शिवसेनेचाच भगवा फडकवणार. कुणाला कितीही जोर लावायचा आहे आणि कितीही दादागिरी करायची आहे आणि कितीही गुंडगिरी करायची आहे, किती बी करा, पण आम्ही या भूमीतले सुपुत्र आहेत, म्हणून या पालिकेवर शिवसेनेचाच भगवा फडकणार. आणि एवढेच बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN News वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, SN News shrigonda.